आहे की मी जर उचल घेतली असेल, मी घेतली उचल ओबीसीची, त्यामुळं पंकजाताईवर आरोप करायचा अधिकार सुरेश धस असेल किंवा अजून कोण तिथले कोण युट्यूबवर वगैरे बोलणारी माणसं आहेत त्यांना तो नाही.
पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील किंवा वाल्मिक कराड यांची बाजू घेता असा देखील आरोप तुमच्यावर केला जातो.
मी मी ओबीसीची बाजू घेतो, मी आरोपीची बाजू कधीही घेतलेली नाही. आरोप वाल्मिक कराडांचे फोटो मग सुप्रियाताई, अजितदादा त्यांच्यावर भाषण जयंत पाटलांनी केले. जयंत पाटील सोबर राजकारणी की त्यात जर सहभागच नसेल, दिसतच नसेल तर त्यांचा राजीनामा घ्यावा आणि त्यांना राजकारणात संपवावं असा अर्थ होतो का त्याचा?
नाही नाही बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावर खरं तर राज्यात सध्या राजकारण सुरू आहे. माझ्यासोबत ओबीसी नेते लक्ष्मण हाके आहेत. हाके साहेब, काय सांगाल? संतोष देशमुख यांची हत्या झाली, महिना होत आला, मात्र यावरून जे काही वादळ उठलं होतं ते अजूनही शमताना दिसत नाही. तुमच्यावर देखील आरोप होत आहेत. नुकतेच भाजपचे आमदार आहेत सुरेश धस यांनी देखील तुमच्यावर तुम्ही कुणाची उचल घेऊन बोलताय असं म्हटलं होतं, काय सांगाल तुम्ही?
नाही, सुरेश धसांना माझी विनंती आहे की मी जर उचल घेतली असेल, मी घेतली उचल ओबीसीची, पण तुम्ही जी उचल घेतली, ज्या आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघामधून तुम्ही विजयी सभेत सांगितलं की मला धनगर समाजानं, ओ हाके, मला धनगर समाजानं साठ सत्तर टक्के मतदान केलंय, त्याच धनगर समाजाचे अतिरिक्त बिंदू नियमावलीच्या माध्यमातून जे शिक्षक आलेत ते एन टी सीच्याच समोर आहेत.
ओके,
त्यांनी कधीही ओबीसीवर अतिक्रमण केलेलं नाही, तसं करता येत नाही. आणि रोस्टर हा जिल्ह्याला ठरत नसतो, तो राज्य पातळीवर ठरत असतो. सेवा शर्ती अनेक अडचणी अनेक कुटाणे करून त्या लोकांना तिथं अतिरिक्त ठरवलं गेलं. आणि पंकजाताई मंत्री झाल्यानंतर पंकजाताईंनी याच्या अगोदर जे क्षीरसागर नावाचा माणूस आहे, जो सुरेश धस नावाचा राज्यमंत्री होता किंवा तत्कालीन तिथल्या जिल्हा परिषदेतले कर्मचारी होते, त्या लोकांचं पाप पंकजाताईंनी निस्तारलं. त्यामुळं पंकजाताईवर आरोप करायचा अधिकार सुरेश धस असेल किंवा अजून कोण तिथले कोण युट्यूबवर वगैरे बोलणारी माणसं आहेत त्यांना तो नाही.
हाच हाच प्रश्न आहे. तुम्ही या संपूर्ण प्रकरणात पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील किंवा वाल्मिक कराड यांची बाजू घेता असा देखील आरोप तुमच्यावर केला जातो.
मी मी ओबीसीची बाजू घेतो, मी आरोपीची बाजू कधीही घेतलेली नाही, आरोपीचं नावही कधी घेतलेलं नाही.
ओके,
एक मला बाईट अशी दाखवा किंवा एक माझ्या तोंडून असं वाक्य दाखवा की मी आरोपींची बाजू घेतली. मी बाजू कुणाची घेतली? मी ओबीसी अंतर्गत येणाऱ्या एका समाजाला, वंजारी समाजाला ज्यावेळी टार्गेट केलं गेलं, त्यांची नावं वाचली गेली अधिकाऱ्यांची, बिंदू नामावलीबद्दल बोललं गेलं. एक अंजली दमानिया नावाच्या व्यक्तीनं, ताईनी, की गोपीनाथ मुंडे ज्यावेळी सत्तेत होते त्यावेळी लोक पोलीसमध्ये भरती झाली, लोक प्रशासनामध्ये गेली आणि पुन्हा ही सगळी लोक बीड जिल्ह्यामध्ये आणली गेली आणि आता तिथं इतर समाजाच्या लोकांना न्यायच भेटणार नाही. हे जे वक्तव्य आहे मी तुम्हाला दाखवतो.
ते ज्यावेळी बोललं गेलं त्यावेळी लक्ष्मण हाके म्हणाला की तुम्ही आरोपीला जातपात नसते, पंथ नसतो, आरोपी हा आरोपीच असतो, पण एखाद्या कम्युनिटीला तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करू नका. ही भूमिका
या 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 संपूर्ण प्रकरणात वाल्मिक कराड ज्याच्यावर आरोप सुरुवातीपासून आरोप केले गेले, तो मागील अनेक दिवसांपासून अटकेत आहे. मात्र इतर जे आठ आरोपी आहेत त्यांच्यावर मोका लावण्यात आला आणि वाल्मिक कराड ज्याच्यावर सुरुवातीपासून म्हणजे विधान भवनात देखील त्याच्यावर आरोप झाले होते, तो प्रमुख आरोपी आहे असं अनेक नेत्यांनी सांगितलं. मात्र त्यांना या मोक्यातून बाजूला ठेवलं, त्यामुळे कुठेतरी याच्यामध्ये एक राजकारण येते किंवा राजकीय दबाव आहे असं देखील बोललं जात आहे.
न्यायव्यवस्था आहे की नाही इथं? हा प्रश्न कुणाला विचारला पाहिजे? न्यायव्यवस्थेला. किंवा तिथं चालेल की नाही? आणि आम्ही म्हणलं याला घेऊ नका आणि आम्ही म्हणलं याला घ्या, असं होऊ शकतं का इथं? त्यामुळे मी कोण त्याबद्दल बोलणार? आरोपीच्या इन्व्हेस्टिगेशन बद्दल किंवा आरोपीला काय झालं पाहिजे आणि कुठली शिक्षा दिली पाहिजे.
ओके,
मला वाटतंय फाशी दिली पाहिजे. देतील का फाशी? विषय असा आहे, न्याय व्यवस्था इथं आहे, त्याच्यावर आपण बिलीव्ह केला पाहिजे, विश्वास केला पाहिजे. पोलीस प्रशासन आहे, सीआयडी आहे, त्याच्यावर विश्वास केला पाहिजे. त्यांचे काही चुकत असेल, ते काही कमी पडत असतील, तुमच्याकडे काही एक्स्ट्रा पुरावे असतील, ते न्याय व्यवस्थेसमोर आणि सीआयडी समोर सुरेश धसानी किंवा या सगळ्या सत्तेतल्या आमदारांनी तिथं दिलं, हे बघा हा पुरावा, हे बघा हा पुरावा, अरे त्याचा फायदा होईल ना.
नाही पण याच्यावर दबाव का आहे म्हटलं जातं, कारण यातले जे प्रमुख आरोपी ज्यांचं नाव वारंवार घेतलं जातं वाल्मिक कराड, ते मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आहेत. इतकंच नाही तर पंकजा मुंडे यांनी देखील एका जाहीर सभेत सांगितलं होतं की वाल्मिकांना कराड शिवाय धनंजय मुंडे यांचं पानही हलत नाहीये. त्यामुळे जर का मंत्री असतील तर दबावातून हे सर्व न्याय होईल असं वाटतं तुम्हाला, किंवा निष्पक्षपणे चौकशी होऊ शकते असं वाटतं?
हे अर्ध सत्य आहे. वाल्मिक कराडांचे फोटो मग सुप्रियाताई, अजितदादा त्यांच्यावर भाषण जयंत पाटलांनी केले. जयंत पाटील सोबर राजकारणी विषय आणि भाषण करणं.
नाही नाही, इथं फोटो असणं वेगळं आणि त्या दोघांचे ज्या अर्थी संबंध आहेत, अनेक त्यांचे प्रोजेक्ट एकत्र आहेत, जमीन एकत्र आहेत असा आरोप किंवा तसे डॉक्युमेंट देखील अंजली दमानिया यांनी सादर केले.
या गुन्ह्यामध्ये ज्याचा ज्याचा एव्हिडन्स असेल, जे जे आरोपी असतील, जे जे काही तपास आणि न्याय यंत्रणाला सापडेल ते त्यांना शिक्षा देतील. बरोबर. लक्ष्मण हाके कोण की
नाही, मग निष्पक्षपणे चौकशी होण्यासाठी धनंजय मुंडेंनी राजीनामा दिले दिला पाहिजे का?
झाली पाहिजे.
लक्ष्मण हाकेंना काय वाटतं, असं होणं गरजेचं आहे?
लक्ष्मण हाकेंना असं वाटतं की हा स्वतःच्या तो त्यांचा विषय आहे किंवा त्यांच्या पक्षप्रमुखांचा विषय आहे किंवा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा विषय आहे.
ओके
पण त्याच्यात दुसऱ्या बाजूला ज्यावेळी आपण विचार करतो की त्यात जर सहभागच नसेल, दिसतच नसेल, तर त्यांचा राजीनामा घ्यावा आणि त्यांना राजकारणात संपवावं असा अर्थ होतो का त्याचा? त्यामुळे मी तिथं न्यायव्यवस्था आहे, न्यायव्यवस्था न्यायदेवतेला आपण प्रमाण मानतो, त्यांच्या त्याच्यावर आपण विश्वास केला पाहिजे.
ओके,
मी कशासाठी म्हणावं, एखाद्याचा एव्हिडन्सच सापडत नाही तर मी त्याला राजीनामा, त्याचा बळी घ्या असं मी कसं म्हणू शकतो?
ठीक आहे, दुसरा एक प्रश्न आहे. लातूर जिल्ह्यातील एका तरुणाची हत्या केली, आठ दिवस झाले, तुम्ही त्याच्यावर एक ऑनर किलिंग आहे असा आरोप केला जातो, त्याच्यामध्ये चौकशी व्यवस्थित होईल असं तुम्हाला वाटतं का?
चौकशी सुरू आहे, सहा आरोपींना अटक केलंय, पण त्याच्यावर गुन्हे काय लागणार आहेत, त्याचा काय त्याचं काय गांभीर्य आहे ह्या व्यवस्थेला कळणार आहे की नाही? एक धनगर समाजाचा मुलगा एका वरिष्ठ जातीच्या मुलीबरोबर प्रेम होतं, ती मुलगी त्या मुलाला मारलं जात असताना त्याच्या शरीरावर पडलेली होती. तिनं आताही पुन्हा डेथ झाल्यानंतरही तिनं पोलिसांमध्ये त्या मुलाच्या बाजूला जबाब दिला, तरी सुद्धा त्या मुलाला फक्त डोकं सोडून खालचा भागातला एकही हाड त्याचं शिल्लक नव्हतं. तो डे वन पासून कोमामध्ये गेला, त्याची डेथ आता कालच्या सहा तारखेला झाली. हे गांभीर्याचं प्रकरण नाही, याला मीडियामध्ये कव्हरेज मिळू नये. हे प्रकरण अभिमन्यू पवारांना दिसू नये का? म्हणतो मी अभिमन्यू अभिमन्यू अभिमन्यू, त्या अभिमन्यू पवाराबरोबर त्या आरोपीचा फोटो आहे.
ओके,
मग आता त्याची जात शोधायची का?
मग हाच प्रश्न आहे. या प्रकरणात लक्ष्मण हाके अभिमन्यू पवारांचं नाव घेतात, तर मस्साजोगच्या संतोष देशमुख प्रकरणात वाल्मिक कराड, धनंजय मुंडेंचं ठामपणे नाव का घेत नाही लक्ष्मण हाके?
आमचं म्हणणं असं आहे की जात आणि त्या आरोपीचं आडनाव शोधून त्या जातीला टार्गेट करू नका.
ओके
गुन्हेगार हा गुन्हेगार आहे. आत्ताचं हे वक्तव्य किमान शंभर वेळा बोललोय मी मीडिया समोर. गुन्हेगार हा गुन्हेगार आहे. गुन्हेगाराला जात पात पंथ धर्म काही नसतं आणि गुन्हेगाराचं एखादं अमानवीय कृत्याचं समर्थन त्याचे घरचे नातेवाईक सुद्धा करू शकत नाही.
ओके.
हे वास्तव आहे, हे मानतोय आम्ही.
बीड बीड प्रकरणानंतर राज्यात कुठेतरी दोन जाती समाजात तेढ निर्माण झाला असं वाटतंय का, आणि निवडण्यासाठी काय करायला पाहिजे?
हे बघा, इथल्या ज्याच्यावर उत्तरदायित्व आहे, जे सोशल वर्कर आहेत, ज्यांचं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रभाव आहे इथल्या समाज व्यवस्थेवर, त्या माणसांनी पुढे आलं पाहिजे ना. त्या माणसांनी कुठेतरी जबाबदारी, चला आपण बसू, संवादातून अनेक मार्ग निघू शकतात. पवार साहेब पुढे आले, फडणवीस साहेब पुढे आले, अजून मुंडे बंधू भगिनी पुढे आले, अजून कोण सोशल वर्कर पुढे आले, एखादी चांगली परिषद भरली, मीडियाच्या ऑन कॅमेरा झालं तर प्रकरण निवडू शकतो.
ओके,
ड्रायव्हर सफर करतायत, ऊसतोड मजूर सफर करतायत, एमपीएससीचा अभ्यास करणारी किंवा आपलं गाव सोडून वेगवेगळ्या पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी अभ्यास करणारी मुलं सफर करतायत, पत्रकार सफर करतायत, पत्रकाराचं नाव वाचून त्याला ट्रोल केलं जातं.
ओके. तुम्ही एक पुण्यातल्या एका लायब्ररीचा देखील उल्लेख केला, तो काय प्रकार होता नेमका, तो देखील सांगा.
पुण्यातल्या लायब्ररीमध्ये एक मुलगा ज्यावेळी लायब्ररीत जात होता त्यावेळी तिथल्या माणसाने त्याला विचारलं, तुझं नाव काय, तुझं गाव काय, पिस्टन बिस्टन आणलंयस का, बंदूक बिंदूक आहे का, बाजूला ठेवून ये आणि मग अभ्यासाला बस.
ओके
त्या मुलांना अभ्यास करायचा, आई वडिलाचं दैन्य दारिद्र्य याच्याशी संघर्ष करायचा का या जातीय संघर्षाला सामोरं जायचं,
ओके
हा प्रश्न आहे. आणि आता मी प्रेसला येत असताना मला जिवे मारण्याची धमकी दिली, माझ्या आई माईवरून शिवी दिली. मी आवाजावर बोलायचं नाही, मी माऊली सोटवर बोलायचं नाही, मी या कम्युनिटीला तुम्ही गुन्हेगार ठरवू नका हे बोलायचं नाही.
ओके.
काय चाललंय हे?
काय करायला काय पाहिजे बरं? हा संपूर्ण जातीय सलोखा पुन्हा एकदा पूर्वीसारखं करायचं असेल तर काय करायला पाहिजे? लक्ष्मण हाकेंना काय वाटतं?
बाबासाहेब आंबेडकरांनी जाती अंतासाठी म्हणून संविधान आणि त्यातल्या तरतुदी दिल्या होत्या, पण दुर्दैवानं मला इथं नमूद करावं असं वाटतं, दोन हजार पंचवीस सालामध्ये जाती बळकट जात बळकटी बळकटीकरणाकडं आणि परत एकदा जाती जातीमध्ये फक्त महाराष्ट्र नव्हे आणि जाती जातीमध्ये विभागलं तर अराजक निर्माण होऊ शकतं. अराजक निर्माण झालं तर आपल्या राज्य देश नावाच्या कन्सेप्टला तडे जाऊ शकतं. किती मोठं प्रकरण आहे हे, तर कोण बोलणार आहे? अरे फिल्मी डायलॉग बोलला धसाच्या भाषेत, धसकटाच्या भाषेत की तुम्ही लगेच लाईव्ह त्याचे हावभाव, त्याचं डायलॉग, त्याची बॉडी लँग्वेज.
जेवढे नाही नाही ज्या प्रमाणात तुम्ही आता म्हणताय की आरोप करताय खरं तर मीडियावर, मात्र जेवढं धसांना दाखवलं जातं तेवढं लक्ष्मण हाकेला देखील दाखवलं जातं.
अरे मला नका दाखवू,
लक्ष्मण हाकेंचा मुद्दा पोहोचत नाही असं तुम्हाला वाटतं का?
प्रश्नच नाही. माऊली सोटला ऑनर किलिंग झालंय, त्याच्यावर विचार होईल का नाही होईल? ज्या पुणे जिल्ह्यातल्या राजगुरुनगरमध्ये दोन गिरी गोसावीच्या सात आठ वर्षाच्या चिमुरड्यांची हत्या झाली, दोघींना परत एका बॅरलमध्ये टाकलं गेलं. काय कशाचं द्योतक आहे हे? ह्याच्यावर होऊ नये.
परत तोच मुद्दा येतोय. विधानसभेमध्ये सभागृहात देखील आरोप केला जातोय, मंत्री बोलतायत ज्याच्यावर संतोष देशमुख यांच्या हत्येचा आरोप आहे ते ऑनर किलिंग आहे असा जितेंद्र आव्हाडांनी स्वतः आरोप केलाय. उरलत नाही तर त्यांनी तर स्वतः हे सांगितलं की वाल्मिक कराडांनी सर्वाधिक खून हे वंजारी समाजातील लोकांचेच केले असं जितेंद्र आव्हाड म्हणाले.
हे बघा, हे बघा, कोण आरोप करतंय, कोण मीडिया समोर बोलतंय याच्याशी मला देणं घेणं नाही. माझं एक म्हणणं आहे, समाज व्यवस्थेतल्या कॉमन माणसाच्या माणसाच्या मनात काय भावना आहे ते मी मांडण्याचा प्रयत्न करतोय. प्रश्न दुसरा, ज्या पद्धतीनं शरदचंद्रजी पवार मसाजोगला गेले, गेलं पाहिजे, अभिनंदन की तुम्ही एखाद्या माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी तिथं गेलाय. ज्याप्रमाणे जितेंद्र आव्हाड गेले, ज्याप्रमाणे तिथं धस गेले, ज्या पद्धतीनं आमदार खासदारांची रीग लागली, माऊली सोटकोड एक आमदार येऊ नये, एक एक माईचा लाल आमदार तिथं येऊ नये. म्हणजे एका हत्येला तुम्ही एका पारड्यात तोलणार आणि दुसऱ्या हत्येला तुम्ही वेगळा न्याय देणार, कारण तो शोषिताचा आहे, वंचिताचा आहे, तिथं कोण पुढारी नाही, तिथं तुम्हाला बकरा गावत नाही. अंजली दमानियाला तिथं तो विषय सापडत नाही. गिरी गोसावीच्या मुलींना न्याय मिळावा म्हणून ते प्रकरण या सिलेक्टेड प्रोग्राम जो चालू आहे, सिलेक्टिव्ह, कुणाचा तरी बळी घ्यायचा, कुणाचं तरी राजकारण संपवायचं आणि कुणाला तरी टार्गेट करायचं. मी आरोप करतोय ना, मग द्यावं त्यांनी पुढे येऊन उत्तर. नाही असं नाही हाके साहेब, आम्ही मस्साजोगला गेलो, मग आम्ही आता तिथं पण जातो. नाहीत म्हणत शरदचंद्रजी पवार, नाही पत्र लिहिणार शरदचंद्रजी पवार. हा आमचा आरोप आहे. हे तुम्ही तुम्ही अरे तुम्ही पूर्ण महाराष्ट्राचे नेते आहात, बारा तेरा करोड जनतेचं दायित्व तुमच्यावर आहे. तुम्हाला नेता म्हणलं जातं, तुमचा इन्फ्लुएन्स आहे, तुमचा प्रभाव आहे, तरी तुम्ही बोलत नाही.
परंतु काल त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रात सलोखा राखण्याची जबाबदारी एकट्या मुख्यमंत्र्याची नाही, सर्वांनी पुढाकार घ्यायला पाहिजे.
हो, सगळ्यांनी मग बैठक लावली पाहिजे, पुढे आलं पाहिजे, बोललं पाहिजे.
ओके,
त्याच्या पुढे काय?
एक शे-
हे चालू आहे ना घटना, रोज घडणार आहेत का घटना? मग मग काय मोठी घटना घडल्यावरच हे जागे होणार आहेत का सगळे?
एक शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही परभणी सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी गेला होता, त्या ठिकाणी भाषण करत असताना जो काही प्रकार घडलाय, तुम्हाला फडणवीसांचे हस्तक असं देखील म्हटले गेलं, तुमचं भाषणात व्यत्यय आणलाय, नेमकं काय झालं त्या ठिकाणी?
लक्ष्मण हाकेंना तिथं भाजपचा हस्तक ठरवलं गेलं, लक्ष्मण हाकेंना फडणवीसांचा हस्तक ठरवलं गेलं, पण लक्ष्मण हाके एका ओबीसी विजयंती अंतर्गत येणाऱ्या, एक लॉचं शिक्षण करणाऱ्या, संविधानाचा अभ्यास असणाऱ्या एका होतकरू तरुणाचा बळी गेलाय. त्याच्या आईला भेटणं, त्याच्या भावाला भेटणं यासाठी लक्ष्मण हाके श्रद्धांजली व्हायला तिथं गेला होता. तिथं निवडणूक लढायला गेला नव्हता, राजकारण करायला गेला नव्हता, कुणाला टार्गेट करायला गेला नव्हता, कुणाचा राजीनामा मागायला गेला नव्हता, कुठल्या व्यक्तीवर बोलायला गेला नव्हता. मला वाटतं हा पॉलिटिकल स्टंट आहे आणि ठीक आहे, ते बांधवच आहेत माझे.
मग ते कोण होते? त्यांनी लक्ष्मण हाकेंना का रोखलं? रोखण्याचा प्रयत्न का केलाय? आम्ही पाहिले तुमच्या हातातला माईक देखील त्यांनी घेतलाय.
काय नाही, किरकोळ विषय होता आणि त्यांनी मला माझं माझं म्हणणं त्यांनी अप्रिशिएट पण केलं, ऐकून पण घेतलं आणि आम्ही तुमच्या बरोबर आहोत असंही ते बोललेले आहेत. त्यामुळे कुणाला काय राजकारण करायचं करू द्या, आम्ही ओबीसीची बाजू घेत आहोत, विजय एनटीची बाजू घेत आहोत, शोषित वंचिताची बाजू घेत आहोत, आदिवासींची बाजू घेत आहोत आणि कोण आम्हाला जातीवादी ठरवत असेल तर यस आहोत आम्ही जातीवादी.
तर आपण पाहू शकता, हे होते लक्ष्मण हाके. आम्ही ओबीसीची बाजू घेतच राहणार असा ठाम विश्वास जो आहे तो त्यांनी व्यक्त केला. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.